कुठं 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 काय याच्यात? हं? असं करून काय एवढ्या पिशवीत?
फटाकडे.
अरे वा वा, काय काय आणलं दाखव. हे छोटा पाऊस दोन बॉक्स आहे छोटा. नंतरला हे काय आहे?
Disco flash.
Disco flash आहे, डिस्को फ्लॅश. तर हे काय आहे?
Paint colour.
पेंटा कलर.
जम्पर.
आणि हे जे आहे ते आपटी बॉम्ब, अँग्री बर्ड. हे बघा बाबा, एवढे बाप्पा बाप्पा बाप्पा.
कलर पाऊस चे दोन बॉक्स. मेंट.
ये है पाऊस, ये है पाऊस.
फुलभाजी.
ये मेरे लिए दिन दिन दिवाळी.
नाही.
ये मेरे लिए,
नो.
मैं भी छोटी हूँ.
बिडी बम.
बीडी बॉम्ब.
बीडी बॉम्ब, बीडी ओढो बॉम्ब फोडो,
बघा.
बीडी ओढो बी, बीडी ओढो बॉम्ब फोडो. ये दोन दोन, ये मेरे लिए एक, तेरे लिए एक, मेरे लिए.
नहीं नहीं, ये सब मेरे लिए.
खतम.
हो का? या वर्षीचं बिल झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बिल झालेलं आहे, हे तीन हजार नव्वद. गेल्या वर्षी याच्यापेक्षा जास्त फटाके होते, याच्यापेक्षा जास्त फटाके होते, तरी पण तीन तीन हजारचेच झाले होते, तीन हजार दोनशे काहीतरी असे झाले होते. आणि यावेळेस बघा किती, म्हणजे फटाक्याला महागाई किती वाढली बघा. त्याच्यात त्याच्यातले अर्धे पण फटाके आले नाही. गेल्या वर्षी याच्यात डबल फटाके आणले होते.
नको काढू ग.